श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींचा हा दिव्य संदेश जर तुम्ही ऐकण्यासाठी इथवर आला आहात तर तुम्ही स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात. स्वामी तुमची निवड स्वतः करून तुम्हाला इथपर्यंत आणले आहे. जेव्हा तुमची दृष्टी या संदेशाकडे गेली आहे तर तुमची निवड स्वामींनी स्वतः हा संदेश ऐकण्यासाठी केली आहे. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काहीतरी माध्यम करून या संदेशातून तुम्हाला काही संकेत देऊ इच्छितात. ते संकेत तुमच्या जीवनातील खूप काही परिवर्तन घडवण्यासाठी होत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझी कृपादृष्टी निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. बाळा, तुला असलेली चिंता मी जाणतो आणि त्यासाठी मी काही आज तुला महत्त्वपूर्ण सांगत आहे. तू जर या संदेशाला शेवटपर्यंत ऐकशील तर माझी कृपा आणि माता लक्ष्मीची कृपा निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर होईल. तुम्ही मागित असलेले आशीर्वाद येत आहेत. एक दिव्य तेज तुमच्याकडे येत आहे, कारण तुम्ही या ब्रह्मांडाकडे, देवाकडे ती प्रार्थना केली आहे. तुम्हाला ते भरघोस यश हवे आहे, तुम्हाला ती संपत्ती हवी आहे, ते खूप काही आर्थिक चमत्कार हवे आहेत. तर देव म्हणतात, बाळा निश्चिंत राहा, तुला ते दिल्या जातील, पण त्यासोबत एक अट आहे. बाळा, जे कर्म करतात त्यांनाच त्याचा लाभ देखील प्राप्त होतो. चुकूनही बसल्या जागी काही मिळण्याचे तुम्हाला कोणी आश्वासन देत असेल तर तसे कधीही घडत नाही. बाळा, प्रत्येक गोष्टीसाठी परिश्रम हे अत्यंत आवश्यक आहे. होय, जर कुणाला खूप कमी परिश्रम करूनही काही अधिक प्राप्त होते तर त्याला भाग्यशाली म्हटल्या जाते. तसेच काहीतरी तुझ्यासोबतही घडणार आहे, कारण तुला देवांचा दिव्य आशीर्वाद प्राप्त आहे. पण बाळा, परिश्रम हे कुणालाही चुकलेले नाहीत.
तुम्ही कर्म करत पुढे जावे हे तुमचे कर्तव्य आहे आणि तुमच्या कर्माला अधिक फळ देणे हे देवांची जबाबदारी आहे. तेव्हा सगळं काही निशंक देवावर सोपवून निश्चिंत व्हा. तुमची परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला अधिक फळाची अपेक्षा आहे, अधिक आर्थिक चमत्काराची आवश्यकता आहे, तर ते देखील नक्कीच घडेल. स्वामी म्हणतात, बाळा, अध्यात्माची कास धरली आहेस तर तू योग्य मार्गावर आहेस. माझ्या प्रिय बाळा, मी आशीर्वादांचे वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुम्ही मागितलेले आशीर्वाद तर मी देईलच, पण आज ज्याचा कुणाचा भाग्योदय होण्याचा काळ आहे त्याला असे काहीतरी प्राप्त होणार आहे जे त्याच्या बुद्धीच्याही पलीकडे आहे, जे त्याने माझ्याकडे कधीही मागितलेले नाही. या 24 तासात तुमच्याकडे ते आशीर्वाद येत आहेत. जेव्हा तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकाल आणि तुमच्या मनातल्या मनात ती इच्छा प्रगट कराल तेव्हा देवाचे आशीर्वाद, देवाचे चमत्कार तुमच्यासोबत घडू लागतील. देव म्हणतात, तुझ्यासाठी ती विपुलता, ती आर्थिक संपन्नता आणि दुःख कष्ट संपवणारे आशीर्वाद येत आहेत. तुझी बाजू देव राखत आहे. तुला ज्या ठिकाणी कोणी फसवू पाहिले आहे त्या ठिकाणी आता तुला दुप्पट नफा प्राप्त होणार आहे. ज्यांनी कुणी तुला फसवण्याची तयारी केली होती ते आता पश्चाताप करणार आहेत, कारण तुझ्याकडे ती संपत्ती, तो आनंद आणि ते सुखाचे क्षण देव स्वतः देण्यासाठी येत आहेत. आज रात्रीतून तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त कराल. आज संध्याकाळी देवाजवळ दिवा लावा आणि मनापासून माता लक्ष्मीला तुमच्या घरात प्रवेश करण्यासाठी विनंती करा, कारण देव म्हणतात, माझ्यासोबत तुमच्या घरात आज माता लक्ष्मी प्रवेश करणार आहे. तुम्ही जर विनंती केलीत तर ती वेगवान गतीने आणि अत्यंत आनंदासहित लक्ष्मीच्या पावलाने तुमच्या घरात येणार आहे. जेव्हा लक्ष्मीच्या पावलाने देवी येणार आहे तेव्हा तुम्ही निश्चिंत असावे, कारण देव तुमची एक मोठी आर्थिक समस्या नष्ट करू पाहतात. स्वामींनी तुमच्या मनातली इच्छा जाणली आहे, त्यासाठी तुमच्यासाठी काहीतरी असे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने पाठवण्याचे नियोजन केले आहे.
त्या नियोजनाचा भाग म्हणून तुम्ही देवाला आज संध्याकाळी नक्की प्रार्थना करा आणि देव तुमची ती प्रार्थना भगवंत माता लक्ष्मी मान्य करत आहे अशा तुमच्या मनात कोरा. कारण जेव्हा तुम्ही ती प्रार्थना कराल तेव्हा मीही तिथेच असेल आणि तुमची प्रार्थना स्वीकार होईल. देव भगवंत आणि माता लक्ष्मी चिरकाल तुमच्या घरी निवास करण्यासाठी येत आहेत. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ भगवंताचे आणि माता लक्ष्मीचे स्मरण करेल आणि आपल्या कार्यात अधिक मन लावेल त्याकडे अधिक संपत्तीचे आशीर्वाद कुठल्याही मार्गाने चालून येतील. माता लक्ष्मी तुमच्या घरी स्थिर होण्यासाठी येत आहे. तुम्हीही मनापासून देवाचे देवीचे आभार माना आणि देवांना तुमच्या घरी आमंत्रित करा. यामुळे तुमचे उज्ज्वल भविष्य अधिक उन्नत होण्यास आणि तुम्हाला जी प्रगती हवी आहे ती प्राप्त होण्यास काहीही क्षणाचा विलंब लागणार नाही. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तुझ्या दिशेने आम्ही चमत्कार पाठवतो तेव्हा तू सज्ज असावे अशी आमची आज्ञा आहे. जे कर्म करत आहेस त्यात मोठ्या यशाद्वारा तुला आर्थिक प्रसन्नता प्राप्त होणार आहे, कारण देव आणि माता लक्ष्मी तुझ्यावर प्रसन्न आहे आणि पैशांचा वर्षाव तुझ्यावर, धनाचा वर्षाव केल्या जाणार आहे. त्यासाठी निश्चितच तू तयार असावा अशी देव तुला आज्ञा करतात. कारण जेव्हा धन आणि आशीर्वादांचा वर्षाव होतो तेव्हा देव तुमच्यावर प्रसन्न आहेत हे जाणावे आणि त्याचा योग्य संचय करावा आणि योग्य ठिकाणी त्याचे दानही सत्पात्रास द्यावे अशी योजना करावी, कारण त्यामुळे देवांना अधिक प्रसन्नता प्राप्त होते. तुम्ही धनधान्याने परिपूर्ण होऊ इच्छिता तर तुम्ही जेव्हाही धान्य आणता त्यातील मुठभर धान्य पशुपक्ष्यांना अवश्य घालावे, कारण त्यामुळे तुम्ही अधिक सुसंपन्नता प्राप्त करता. तुमच्या घरी भरभराट होण्यासाठी ते अत्यंत उपयोगी आहे. हा जरी तुम्ही एक छोटासा प्रयोग जरी करून पाहिलात तर तुमचे भंडार किती दिवसात आणि किती पटीने वाढता याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. देव तुमचे सामर्थ्य आणि तुमच्या यशात आणि तुमच्या घरात भरभराट देऊ इच्छितात. जर तुम्हीही मनापासून ते स्वीकार करू इच्छिता तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो.
अशी कमेंट करायला विसरू नका. तुमच्या घरात जेव्हाही धनधान्य तुम्हाला कमी पडू नये असे वाटते त्या क्षणाला देवावर वाहिलेली, भगवंतावर वाहिलेली तुलसी मातेची पवित्र दले तुम्ही तुमच्या धान्यात टाकावी आणि तुमच्या धान्याला नमस्कार करावा. हे अन्नपूर्णे माते, माझ्या घरी निरंतर तुझी वृद्धी हो, तू कधीही संपू नये, तू अधिकाधिक वाढीसह आम्हाला प्राप्त हो. आमच्या सहकुटुंबाचे आणि आमच्या हातून पुण्याचे कर्म करावे इतके तू आमच्यावर निरंतर प्रसन्न राहावे अशी अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करावी आणि ते तुलसीदल त्या धान्यात ठेवावे. तुम्ही काही दिवसातच त्याचा अद्भुत अनुभव कराल आणि जेव्हा तुम्ही अधिकाधिक तुमचे धन आणि तुमचे धान्य वाढताना पाहाल, कारण कधीही तुम्हाला त्या धान्यात कमतरता जाणवणार नाही. जिथे भगवान विष्णूचा आणि माता लक्ष्मी अन्नपूर्णेचा आशीर्वाद येतो तिथे कुठेही काहीही कमतरता भासत नाही. जर तुम्ही यासोबत काही चांगली कर्मे आपल्या आयुष्यात, आपल्या दैनंदिन जीवनात करून घेतलीत तर तुम्हाला अधिकाधिक आशीर्वाद देवांकडून प्राप्त होतो. जर तुमचा विश्वास असेल, जर तुम्ही हे स्वीकार करू इच्छिता तर होय, मी ते स्वीकार करतो आणि मी तसे करेल अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आशीर्वादांचा वर्षाव आणि देवांच्या चमत्कारांचा वर्षाव करणारा हा Swami Sandesh तू ऐकत आहेस. हा दिव्य संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. तुमच्या कानावर अधिकाधिक सुखद बातम्या तुम्ही ऐकाल, आनंदाच्या बातम्या तुमच्यापर्यंत येतील. जर तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, काही काळातच तुझ्यासाठी असे द्वार उघडल्या जाईल जिथून तुझ्यासाठी खूप काही सुख, समृद्धी, आनंद, वैभवाचे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. कारण तू जर चांगले कर्म निरंतर करत राहिलास तर ते देवाच्या नजरेतून लपलेले नाही. आणि जेव्हा जो कोणी भक्त देवांचे मान्य असलेले चांगले कर्म आपल्या आयुष्यात निरंतर जोडून ठेवतो त्या भक्तावर देव कधीही रुष्ट होत नाहीत. देवांची कृपा निरंतर त्यांच्या आणि त्यांच्या सहकुटुंबावर होत राहते. एवढेच काय, पण तुमच्या पिढ्या दर पिढ्यांमध्ये देवांचा आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत राहून तुम्हाला कुठलीही कमतरता भासू देत नाही. तुम्ही कित्येक कुटुंब असे पाहिले असेल जे खूप काही त्रासांनी ग्रस्त आहेत, खूप काही व्याधींनी ग्रस्त आहेत, जे माझ्यापर्यंत आलेले नाहीत. त्यांना जो कोणी माझ्या सेवेचा मार्ग दाखवेल, देवाच्या ध्यानाचा मार्ग दाखवेल, तो अधिक प्रसन्नता आणि आयुष्यात उन्नती प्राप्त करेल. तेव्हा तुम्हीही पुण्याचे भागीदार होऊ इच्छिता तर हा संदेश नक्कीच लाईक करा आणि आपल्या प्रियजनांपर्यंत आणि ज्यांना त्याची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत नक्की पाठवावा. यामुळे तुमच्या भाग्यात देखील अधिक उन्नती होण्यास प्रारंभ होईल. देव कुठल्याही क्षणी तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला ते चमत्कार देतील ज्याची अपेक्षा तुम्ही करत आहात. पुढील काही काळात तुमच्या घरी ती मोठी वस्तू येणार आहे ज्यात तुमचा सर्वांचा आनंद समावला आहे. तुम्ही त्याची आतुरतेने वाट पाहत आहात आणि देव देखील तुम्हाला ते आशीर्वाद प्रदान करणार आहेत. तेव्हा ते स्वीकारण्यासाठी सज्ज व्हा. देवांची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर होत आहे याचे अनुभव तुम्हाला होतील. माता लक्ष्मीचे आवाहन करताना तुम्ही जेव्हा देवाकडे प्रार्थना कराल तर तेव्हा देवाला सांगा की देवा, माझ्याकडे इतकी विपुलता दे की ज्यांना आवश्यकता आहे त्यांनाही मी मदतीचा हात देऊ शकेल. जेव्हा तुम्ही ही प्रार्थना कराल तेव्हा देव तुमच्याकडे अधिकाधिक आशीर्वाद देतील, कारण देवाला आवडतात ते देणारे हात. म्हणूनच मनापासून दान करताना ते खूप शांततेने आणि स्वइच्छेने करा, कारण स्वइच्छेने केलेले दान देव निरंतर स्वीकार करतात आणि तुमच्या दिशेने योग्य ते आशीर्वाद पाठवतात. जे कोणी हा Swami Sandesh इथपर्यंत ऐकत आहेत ते बाळ भाग्यशाली आहे. स्वामींची निरंतर कृपा आणि माता लक्ष्मीची निरंतर कृपा ते प्राप्त करत आहेत. स्वामीदेव त्यांच्या आयुष्यातून त्या रिकाम्या जागा आनंदाने भरण्यासाठी आज आले आहे. त्यांना त्या नात्यातील ते प्रेम हवेसे आहे, त्यांना ते नाते प्राप्त होईल आणि त्या नात्यातील सुसंवाद आणि प्रेम देखील प्राप्त होईल. ज्यांना त्या वस्तू हव्या आहेत त्यांना योग्य वेळेत त्या वस्तू दिल्या जातील, कारण ते त्या गोष्टींच्या प्रतीक्षेत आहेत. स्वामी म्हणतात, जिथे जिथे माझे नाव घेतल्या जाते आणि जिथे जिथे देवाचे स्मरण केल्या जाते तिथे तिथे मी निरंतर वास करतो आणि आज देखील मी तुमच्यापर्यंत म्हणूनच आलो आहे. जिथे माझे स्मरण होते तिथे मी येऊन प्रगट होतो आणि कित्येकदा तुमच्या मनात देखील येतो. जेव्हा तुमच्या मनात काही चांगले विचार येतात, काही चांगले कर्म येते, तेव्हा देखील मीच तुमच्या हृदयात राहून ते तुमच्याकडून करून घेतो. देव म्हणतात, मी प्रसन्न असताना माझ्या बाळांना कुठलीही कमतरता भासत नाही. जर तुमचे काही कार्य अडत असेल तर घाबरू नका, निशंक राहा, कारण पुढील काही काळातच तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त करून तुमचे ते कार्य संपन्न होईल. ज्यांनी कोणी मनापासून हा स्वामीचा दिव्य संदेश, पवित्र संदेश ऐकला आहे आणि मनापासून आशीर्वाद स्वीकार केले आहेत, तर होय स्वामी, मी आशीर्वाद स्वीकार करतो. स्वामी माऊली, मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या मनातील त्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या घरी सुख, समृद्धी, वैभव आणि प्रगती आणि भरभराट प्रदान करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंदाचे, प्रगतीचे दिवस देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ लक्ष्मी स्वरूपाय नमः. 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 श्री स्वामी समर्थ लक्ष्मी स्वरूपाय नमः.